नाशिक शहरातील फुलेनगर परिसरामध्ये आहे आणि माझ्यासोबत अ, राजेभाऊ वाजे यांचे समर्थक आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आम आदमी पार्टी हे कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. कशी परिस्थिती आहे लोकसभेची त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. कशी लढत असणार आहे, चुरशीत लढत आहे. दोन तीन उमेदवार अ, उभा आहेत रणांगणामध्ये. वाजे आहेत, पूर्वीचे hemant godse आहेत, इकडे वंचितकडून ते वाय गायकर देण्यात आलेले आहेत. कसं राहिले तुमचं आणि तुमचा विजय कसा होणार आहे, काय सांगाल तुम्ही?
ज्या लोकसभेमध्ये लोकांनी इलेक्शन हाती घेतलेलं असतं त्या ठिकाणी समोर कोण आहे हे लोकांच्या लक्षात नसतं. राजाभाऊ वाजेंनी गेल्या पन्नास ते साठ दिवसापासून नाशिकचा चप्पा चप्पा, गल्ली गल्ली, गाव गाव फिरून त्यांनी राजाभाऊ वाजे ब्रँड काय आहे, मशाल निशाणी आहे, हे सर्वसामान्य लोकांनी घेतलेलं हाती इलेक्शन आहे. इथे धनदांडग्या लोकांनी आता पैशांचा किती पाऊस पाडला आणि किती त्यांनी त्यांच्या मातब्बर याच्यावरती जर त्यांनी निवडणूक लढवायचं जर ठरवलं तर इथल्या सर्वसामान्य नाशिककरांनी विचार केलेला आहे. सर्वसामान्य नाशिककरांना सर्वसाधारण उमेदवार, साधी राहणी उच्च श्रेणी असे त्यांचे विचार आहेत राजाभाऊ वाजे. हे जर नाशिककरांना भेटले तर नाशिककरांनी त्यांचा फायदा करून घ्यायचा आहे. या नाशिकमध्ये तीर्थक्षेत्रासाठी, पर्यटनासाठी फार मोठं व्यासपीठ आहे. या नाशिक शहराचा विकास जर कुठून होत असेल तर तो पर्यटनावरती होणार आहे आणि राजाभाऊंनी पर्यटनावरती त्यांचा चांगला अभ्यास आहे. त्यांनी मागच्या दोन चार सभेंमध्ये सांगितलेलं आहे का नाशिकचं व्हिजन कसं असलं पाहिजे. ब्लू प्रिंट बोलणारे नाशिकच्या संदर्भामध्ये आज कोणत्या प्रिंटमध्ये जाऊन बसलेले आहे हे नाशिककरांनी ओळखून घेतलेलं आहे. यांच्या प्रिंट यापूर्वी लावरे तो व्हिडिओ राहायचा, यांच्या प्रिंट नाशिककरांसाठी कधीच तळमळलेलं नाही. नाशिकसाठी आम्ही चार दिवस देऊ, दहा दिवस देऊ, नाशिकमध्ये हे कधी आले नाही. यांनी फक्त भाषणं ठोकले आणि आज ज्या सत्तेच्या लोकांच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत या लोकांनी यांनाही संधी नाशिककरांनी दिली होती, परंतु आज बरं केलं त्यांनी. त्यांची जी खरा त्यांचा जो चेहरा आहे तो नाशिककरांसमोर आलेला आहे. राजाभाऊ वाजे सारखा माणूस जर नाशिककरांना भेटला तर मी एकदम प्रामाणिकपणे सांगतोय, नाशिककर म्हणून सांगतोय की या नाशिकचं भवितव्य फार सुंदर असेल. या नाशिकला पर्यटनामध्ये फार चांगला रोजगार मिळेल. या नाशिकला येत्या काळामध्ये द्राक्ष जी नगरी समजली जाती, काशी उत्तर काशी समजली जाती, ह्या उत्तर काशीचं द्राक्ष असतील, कांदा असतील आणि इथलं स्थानिक जो काही रोजगार असेल, राजाभाऊ मला असं वाटतंय का तो एकमेव माणूस असा आहे का तो नाशिककरांना फार चांगला खासदार आहे त्या काळामध्ये भेटणार आहे.
नाही, तुम्ही आता सांगितलं राजेभाऊ वाजेंचं, म, पाठीमाग गोडसे होते दहा वर्ष, कसं त्यांचं राहिलेलं आहे, कामकाज कसं राहिलेलं आहे, एखादे काही काम तुम्हाला सांगता येईल का, ते काय चुका त्यांनी केलेल्या आहेत?
हे काम आम्ही सांगण्यापेक्षा आहे ना त्यांनी त्यांच्या त्या ह्याच्यातनं दिलेलं आहे, फक्त रिबीत कापलेलं, फीत कापलेलं आहे. कामं करू, कामं झालेले नाही आहे. त्यांनी गंज थोतांड करून ते रिबीन कापलेलं आहे.
त्यांनी इलेक्ट्रॉनिक पार्कचं सांगितलं होतं
त्यांनी
येतो तुमच्याकडे येतो.
तो हा.
त्यांनी I T पार्कचं सांगितलेलं होतं. इथला I T park जर झाला असता तर इथल्या तरुणांना पाहिजे तसा रोजगार भेटला असता. इथल्या दत्तक घेतलेल्या पालकांनी सांगितलं होतं की इथं मिनी मेट्रो असेल, मेट्रो असेल, काही झालेलं नाही, फक्त रिबीन कापलेलं आहे.
पण नाशिककर नाशिककर का बरं निवडून देतात त्यांना मग गोडसेंना?
नाशिककरांनी निवडून नव्हतं दिलेलं, नाशिककरांनी विकासाला मत दिलेलं होतं. परंतु विकास हा कोणाचा झालेला आहे? विकास हा त्यांचा स्वतःचा झालेला आहे. नाशिक हे भकास झालेलं आहे. तर तुम्ही हा विचार करा, नाशिककरांना भकास करणाऱ्यांच्या हातात सत्ता द्यायची का नाकी नाशिक आता विकास करणार, ते राजाऊच करणार आहे आता साठी, त्यासाठी नाशिककर बोलणार आहे.
मागच्या काळामध्ये ना गोडसेंना पाच पाच लाखहून अधिक मतं मिळाली होती. ते भुजबळ आता त्यांच्यासोबत आहेत, समीर त्यांच्या विरोधात होते, तेही त्यांच्यासोबत आहेत. तुमचा विजय कसा शक्य आहे?
अहो साहेब, भुजबळांच्या विरोधात गोडसे होते म्हणून या नाशिककरांनी गोडसेंना पाठिंबा दिला. आज या गोडसेंना भुजबळांचे पाया पडावं लागतंय तिकिटासाठी. ते नाशिककर लक्षात ठेवतात सगळे. गोडसेंसाठी, भुजबळांसाठी लोकांनी दुश्मनी पेलली गोडसेंसाठी. आज तेच गोडसे त्या भुजबळांच्या पाया पडतात तिकिटासाठी. ही नाशिककरांचा अपमान आहे हा. म्हणजे ज्या खासदाराला आम्ही कशासाठी निवडून दिलं होतं तर त्या नाशिककरांचं भवितव्य चांगलं करेल, हा खासदार त्या भुजबळांच्या पाया पडतोय. ही शोकांतिका आहे. म्हणून आम्हाला पाया पडणारा नाही, तर या नाशिकच्या तीर्थक्षेत्रावरती पाया पडणारे लोक ते नाशिककर आता निवडून देतील.
लोकसभा निवडणुकीमध्ये आता दोन तीन उमेदवार आहेतच, मात्र काही प्रलोभनं, काही आश्वासनं, काही तुम्हाला भुलतापा दिल्या जाऊ शकतात. कसं आहे शक्य बीडमध्ये?
मी तुम्हाला पहिलेही सांगितलेलं आहे, ज्या ठिकाणी इलेक्शन निवडणुका लोक हातात घेतात ना, इथे जगातली नाही ब्रह्मांडातली ताकद येऊ द्या, त्या लोक लोक धनदांडग्यांच्या लोकांपुढे, जनशक्तीच्या पुढे किती धनदांडगे लोक आले तर जनशक्तीचा विजय झालेला आहे. हा इतिहास आहे आपला.
मोदींची सभा होती आज,
मोदींची सभा होतीये, पण मोदींना आहे ना खरं कांद्यांची ना फार भीती वाटते. नाशिकचा हा जो कांदा आहे ना तो त्यांना रडवणार आहे, कारण नाशिकचा कांदा ना फार तरबेज असतो, तो कसा पण कापला ना तो डोळ्यातून पाणीच काढतो. मी तर असं म्हणतो त्यांना घाम फुटलेलाच आहे, कदाचित आता त्यांच्या डोळ्यातनं पाणी पण येईल आता कांदा कापल्यानंतर.
मोदींना तरी चारसो पार म्हणतात ते.
मोदींनाच चारशे पाच नाही, त्यांनी आता पाचशे पार पण म्हणायला लागले ते. लोकतंत्रामध्ये तुम्हाला विरोधक असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला लोकशाही संपवायचीच असेल, विरोधक ठेवायचाच नसेल तर तुम्ही पाचशे पण म्हणाल, उद्या पाचशे त्र्याऐंशी पण म्हणाल तुम्ही, कदाचित अजून सीटं वाढले तर सहाशे पार पण म्हणतील ते.
काय आहे त्यांच्याकडे असं जादू काय आहे पाचशे पार म्हणतात?
ती आजपर्यंत समजली नाही ना आम्हाला. ती जादूच आम्हाला वाटत होती की आमच्या खात्यावरती पंधरा लाख येतील, ती जादू कळली नाही. आम्हाला दोन लाख रोजगार भेटणार होते, ती जादू कळली नाही. या देशातल्या शेतकऱ्यांना हमीभाव भेटणार होता, ती जादू कळली नाही. फक्त आम्हाला एवढं कळतंय का ती जादू जुमलेबाज होती आणि ती दहा वर्षे ना आम्ही पेलवली. आता दहा वर्षे फार होतात. दहा वर्षामध्ये ना एखादं बाळ आहे ना ते सुद्धा पाचवीतून दहावीपर्यंत जातं, त्याला समजतं माझं लहानपण कसं गेलं ना आता माझं भवितव्य कसं असणार आहे, त्या लहान बाळालाही कळतं. तर आम्ही सुजाण नागरिक आहोत, आम्हाला दहा वर्षामध्ये काय सोसलंय, आम्ही काय भोगलंय. आम्ही शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती शाहू महाराजांनी शेतकऱ्यांना फुलं टाकलेले रस्त्यावरती आणि ह्या सरकारने खिळे टाकलेत.
ही फार मोठी शोकांतिका आहे आणि या खिळ्यांचा पण सुद्धा जे उत्तर आहे लोक येत्या काळामध्ये त्यांनी त्या साईडला तर उत्तरेकडे दिलेलंच आहे. आता महाराष्ट्राच्या या दख्खनकडे शेतकरीच राजा आहे. जो कांदा उत्पादक शेतकरी आहे त्याला निर्यात भेटलेली नाही, म्हणजे गुजरातचा जो सफेद कांदा आहे त्याला निर्यात भेटतीये आणि नाशिकचा जो म्हणजे आशिया खंडातलं सगळ्यात मोठं मार्केट हे नाशिकमध्ये असून त्या कांद्याला निर्यात बंदी आहे. हे कोणतं सरकार आहे? म्हणजे तुम्ही फक्त गुजरातसाठी काम करता का देशासाठी काम करताय? हा शेतकऱ्यांसाठी पडलेला प्रश्न नाही, हा सर्वसामान्य लोकांसाठी पडलेला प्रश्न आहे.
कशी म, लोकसभा निवडणूक आहे, वाजेंच्या पाठीमागे कसं उभं राहता तुम्ही?
ही निवडणूक लोकांनी हाती घेतलेली आहे आणि ही दरवेळेसच्या निवडणुकीपेक्षा ही निवडणूक वेगळी आहे. लोकांनाही आता समजायला लागलं का जर भारताचं संविधान वाचवायचं असेल आणि इथून पुढच्या काळात जर निवडणुका ह्या भारतामध्ये व्हायच्या असतील, कारण आपण गेल्या काळात काही काळात बघितलं दोन वर्षापासून महापालिकांच्या निवडणुका नाहीत, जिल्हा परिषदांच्या निवडणुका नाहीत, ज्या ज्या निवडणुका कुठल्या इवन त्यांच्या तुमच्या शिक्षण संस्थांचे जे काही सिनेट वगैरे असतात त्यांच्यासुद्धा निवडणुका भारतीय जनता पक्षाने ह्या भीतीमुळे टाळलेल्या आहेत. आणि त्यामुळे जर यावेळेस मोदी सरकार पुन्हा जर आलं ह्या देशामध्ये तर निश्चितपणे भारतीय संविधानावर ते घाला घालणार आणि या पुढचा काळ हा हुकुमशाहीकडे भारताची वाटचाल करणारा असणार हे आता लोकांना समजले आणि त्यामुळेच आता जनतेने निवडणूक ही स्वतः हाती घेतली आणि त्यामुळे तुम्ही कुठेही जा, त्या बाजूला भगरे सरांकडे असेल, या बाजूला राजाभाऊ वाजेंकडे असेल, जनतेने स्वतः निवडणूक हातात घेऊ म्हणून विरोधी उमेदवारांना प्रत्यक्ष त्या ठिकाणी प्रवेश सुद्धा नाकारत काही ठिकाणी आहेत. गोडसेंना त्या ठिकाणी दहा वेळेच्या खासदाराला कोणी प्रवेश नाकारत नसतं, परंतु गोडसेंना त्या ठिकाणी वस्त्या वस्त्यांमध्ये प्रवेश नाकारला जात आहे. एवढी खालची पातळी त्यांच्या त्या ठिकाणी कामाची आहे. गेल्या काही काळामधलं जर आपण बघितलं तर त्यांनी इलेक्ट्रॉनिक पार्कचं उद्घाटन केलं, प रेल्वेच्या काही प्रकल्पांचं उद्घाटन केलं, आय टीच्या पार्कचं उद्घाटन केलं, त्याचसाठी तुम्ही बघितलं असेल शहरभर बोर्ड लावले, परंतु हे कुठलंही काम झालं नाही. कुठल्याही बेरोजगाराच्या हाताला नाशिकचा रोजगार मिळाला नाही, कुठल्याही शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळाला नाही. त्यांनी कुठलाही प्रश्न ज्या पद्धतीने सुप्रिया सुळे यांना तीन वेळेस भारतरत्न मिळाला तशा पद्धतीने नाशिकचा खासदार कधीही तुम्हाला संसदेमध्ये कुठलाही प्रश्न मांडताना आम्हाला दिसला नाही. हे लोकांनी सगळे दहा वर्ष बघितलंय आणि त्यामुळे ही बदलाची जी काही भावना आहे ती राजाभाऊ वाजे यांच्या पाठीशी आहे. राजाभाऊ वाजे हे स्वच्छ प्रतिमेचे, चांगल्या प्रतिमेचे आणि सर्व लोकांना, गोरगरिबांना, जनतेला मदत करणारा असा उमेदवार ह्या यावेळेस लाभलेला आहे आणि ते निश्चितपणे नाशिकचा विकास करतील हे नाशिककरांना आत्मविश्वास असल्यामुळं संपूर्ण जनता, स्लम भागातील असेल, शेतकरी असेल, ग्रामीण भागातील असेल, ही सगळी जनता त्यांच्या पाठीशी उभी राहिलेली या ठिकाणी एकवटलेली दिसत आहे.
मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांचे एक प्ली म, एक काही सेकंदाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता, ते कुठल्या तरी म, ह्याच्यामधला होता, डान्स बारमधला, कुठला असेल ते माहीत नाही. पण त्यांच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? हे कसं आहे सगळं राजकारण?
नाही, या बाबतीत वैयक्तिक कुणावर टीका टिप्पणी करू नये ही आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेबांची भूमिका आहे. आम्ही वैयक्तिकपणे कुणावरही त्या बाबतीत हल्ला करत नाहीत, परंतु प्रत्येकाने आपलं चरित्र हे चांगलं ठेवलं पाहिजे एवढंच या बाबतीत आम्ही बोलतो.
दुसरं असं आहे की तुम्ही आता उल्लेख केला संविधानाचा, मात्र मोदी म्हणतात संविधान बदलण्याची कुणात ताकद नाही, आम्ही संविधान बदलणार नाही. देवेंद्र फडणवीसही म्हणाले कुणी असा पृथ्वीवर माणूस नाही जो संविधान बदलेल. मग तुम्हाला असं का वाटतं?
नाही, आपण बघतो ना संविधान बदललं नाही मग ते म्हणतायत तसं, परंतु आपण बघतो ईडी सीबीआय यांचे यांच्या बाबतीत यांचे कामं काय आहेत. यांचे कामं म्हणजे ते संविधान बदलाची ही सुरुवातच आहे. आपण बघतो सर्वोच्च न्यायालयावर न्यायालयावर सुद्धा दबाव आहे. आपण या ईडीच्या बाबतीत असेल की मुख्यमंत्री इलेक्शन सुरू सुरू असताना दोन दोन राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जर जेलमध्ये टाकलं जात असेल तर तो कुठल्या संविधानामध्ये बसणार आहे? एक प्रकारे हा त्या ठिकाणी न्यायालयावर सुद्धा दबाव आहे का त्या लोकांना सोडलं जात नाही. पहिल्या टप्प्यातला गुजरात आणि महत्वाच्या भागातला प्रचार संपल्यानंतर त्या ठिकाणी केजरीवालांना सोडलं, म्हणजे त्यावेळेला बरोबर सोडलं का गुजरातचा प्रचार संपला, बऱ्याच ठिकाणचा प्रचार त्या ठिकाणी संपल्यानंतर त्यांना सोडलं जात आहे. म्हणजे एक प्रकारे सगळे इन्स्टिट्यूट हे त्यांनी शासकीय यंत्रणा ताब्यात घेतलेली आहे, ईडी घेतलेली आहे, I T department घेतलेला आहे, निवडणूक आयोग घेतलेला आहे, हे सर्व यंत्रणा ताब्यात घेतलेल्या असल्यामुळे हा एक प्रकारे संविधानावरचा घालाच आहे.
नक्कीच. कसं कशी परिस्थिती आहे आणि तुम्ही कसं राहताय वाजेंच्या पाठीमागे?
आता खरं सांगायचं म्हणजे मोकळं सांगतो, लोकांनी हाताच्या पंजामध्ये मशाल घेऊन तुतारी फुकायचं ठरवलंय. लोकांनी हाताच्या पंजामध्ये मशाल घेऊन तुतारी फुकायचं ठरवलंय. आणि जेव्हा हाताच्या मशालमध्ये सर्वसामान्य जनता मशाल घेऊन तुतारी फुकेल त्यावेळेस तो निरोप तिथपर्यंत चांगल्या प्रतीने जाईल.
नाही, मागच्या काळामध्ये दहा वर्ष गोडसे होते, कसं त्यांचं राहिलेलं आहे? दहा वर्ष त्यांना निवडून दिलेत लोकांनी, मताधिक्याने निवडून दिले.
लोकांनी भरोसा म्हणून निवडून दिलं होतं. दहा वर्ष लोकांनी विश्वास ठेवला होता, कामं होतील, बाकीच्या गोष्टी पुढे सरकेल, कांदा निर्यात होईल, सोयाबीनला भाव मिळेल. कोणी काय ना उद्या उद्या तुम्हाला सुद्धा लोक निवडून देणार. तुम्ही जरी उभे राहिले तरी तुमच्याकडून काहीतरी पाच वर्ष अपेक्षा करणार. समजा तुम्ही काम नाही केलं, पुढच्या वेळेस तुम्हाला निवडून देणार. मग हे दहा वर्ष त्यांचं तसंच झालंय. लोकांनी थोडा विश्वास ठेवला होता, हा एक प्रकार विश्वासघात झाला आहे.
नाही, मोदींची लाट आहे, मोदींच्या नावाकडे म्हणजे गोडसेसारखे उमेदवार नाही तर मोदींकडे बघून, भारतीय जनता पार्टीकडे बघून लोक मतदान करतात अशी त्यांची भावना आहे.
नाही, हे चुकीचं आहे. लोक काही लाट नाही आणि कोणाकडे असं बघून नाही करत. लोक आता समजदार झाले, झोपलेले नाही, आता लोक जागे झालेत.
मग राज्यात कोणी
लोकांनाही समजतं आता का मतदान कोणाला केलं पाहिजे आणि कोण काम करणार आहे आणि कोण फसवेगिरी करणार आहे.
राज्यात कोणी असो मात्र केंद्रात मोदी पाहिजेत, पाकिस्तानला, चीनला म, जसं भीती दाखवण्यासाठी, असं त्यांचं म्हणणं आहे.
असं नसतं, प्रत्येकाला चान्स दिला जातो, जो तो त्याच्या त्याच्या वेळेस काम करत असतो. आणि खरोखर बघायला गेले कोणी बघत नाहीये, फक्त दाखवतात. आता ही नवीन योजना काढली उज्ज्वल गॅस, ज्या महिलेचा फोटो वगैरे घेऊन ती स्क्रीन फिरवल्या गेली, वैयक्तिक चार दिवसांनी त्या महिलेला विचारायला गेलं, तिने स्पष्ट नाही म्हणून सांगितलं का मी या फोटोत नव्हतेच, हे कुठून झालं मलाही माहीत नाही. याच्यावरून जर अंदाज बांधला तर खरोखर हे पाकिस्तानला घाबरवतात का, असं होतंय का, हे सुद्धा फेक वाटतंय आता लोकांना.
म्हणून वाजेच.
म्हणून वाजेने जनतानी सांगितलं वाजे, जनता निर्णय घेणार, वाजेच आणि ते राजेच राहणार. हा जुना काळ परत येणार साडेतीनशे वर्षापूर्वीचा.
मला मला काय म्हणायचं आहे, मोदींनी सांगितलं चारसो पार, म्हणजे त्यांची परिस्थिती अशी फार चांगली आहे देशामध्ये असं तुम्हाला म्हणायचं का?
अमर कसं आहे पॉलिटिक्स आहे, दाखवावं लागतो चारशे पार. जसं शेतकऱ्यांना सांगितलं, गाजर दाखवलं, पंधरा लाख खात्यावर येतील, तशात ही सुरुवात चारशे पार, म्हणजे समोरचे घाबरतील, पण आता कोणीही घाबरणार नाहीये. मग जिथं करा तिथं करणारच आहे पब्लिक. थोड्या दिवसात वीस तारखेला चार जूनला तुम्हाला रिझल्ट समजेलच, बाकीच्या गोष्टीही तुम्हाला डोळ्यासमोर येतीलच. त्याच्यामुळे काही चित्र.
कोण खासदार होईल, कशी परिस्थिती आहे आणि तुम्ही आता कसं वा उभा राहणार आहे वाजेंच्या मागे?
राजाभाऊ एक खासदार शंभर टक्के होणार आहे, त्यात काही दुमत नाही आहे. आणि नाशिकची जी जनता आहे ती पूर्णपणे राजाभाऊंच्या मागे उभी आहे. जिथं तिथं राजाभाऊ जात आहे प्रत्येक ठिकाणी राजाभाऊंना मोठ्या प्रमाणात समर्थन भेटत आहे. आणि आता भागामध्ये राजाभाऊची रॅली निघते, त्या रॅलीमध्ये आम्ही सगळे आम आदमी पक्षाचे सर्व पदाधिकारी सामील होत आहे.
तर राजाभाऊ वाजेंचे जे समर्थक आहेत त्या समर्थकांनी जे आहे ते एकीकडे आम्ही ठामपणे त्यांच्या पाठीमागे उभा राहणार असल्याचं सांगितलेलं आहे. मुळामध्ये चारसो पार हे त्यांना म्हणावं लागतंय. देशामध्ये तशी परिस्थिती आता राहिलेली नाही, मोदींसारखी परिस्थिती आता राहिलेली नाही. इकडे दहा वर्ष लोकांनी त्यांना विकासाच्या दृष्टीने निवडून दिलेलं आहे गोडसे यांना. आता येणाऱ्या काळामध्ये गोडसेंना निवडून नाही तर वाजेंना निवडून लोक देणार आहेत. सामान्य जनता वाजेंच्या पाठीमागं आहे असं इथं तिथल्या समर्थकांनी जे आहे ते सांगितलेलं आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये कोण नेमका नाशिकचा खासदार होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधव सह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Nashik.